नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दणदणीत विजय. ठाकरेंच्या शिवसेनेचा तब्बल 31 पैकी 29 जागी फडकला भगवा झेंडा. मित्रांनो, दिल्लीत भगवा, नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. कुठली आहे बातमी? महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीसह देशात देखील भारतीय जनता पार्टीचा उडवला धुव्वा, तर शिंदे गट इतरत्र 9 पक्षांना ठाकरेंनी चारली अखेर धूळ. बघूया सविस्तर महत्त्वाची बातमी. मित्रांनो, सध्या देशामध्ये उद्धव ठाकरे यांची लाट आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जरी भाजपा लढत असली, जिंकत असली तरी उद्धव ठाकरे यांना मिळणारा खूप मोठा प्रतिसाद समोर येतोय. बॅलेट पेपरवरती झालेल्या या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दणदणीत विजय आणि हा विजय सगळं काही सांगून जातोय. मित्रांनो, या विजयाने अखेर महाराष्ट्राचं लक्ष वेधलं असून शिवसैनिकांचं देखील लक्ष वेधलंय आणि हा विजय सगळ्यात मोठा आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच नवसंजीवनी घेऊन देणारा ठरतोय. मित्रांनो, या विजयाबद्दल आपलं काय मत आहे? आपल्या जिल्ह्याचं स्वतःचं नाव खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. उद्धव ठाकरे जिंदाबाद असं जर लिहिलं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठपर्यंत शिवसेना पोहोचली ते देखील आपल्याला समजेल. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या. बघूया आता सविस्तर आजची महत्त्वाची बातमी. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर मिनी मंत्रालय, ज्याला मिनी मंत्रालय म्हणतात, त्या निवडणुकीच्या अगोदर उद्धव ठाकरे यांनी मात्र जबरदस्त दणदणीत विजय मिळवल्यामुळे महाराष्ट्रात सह देशात या विजयाची चर्चा सुरू झाली आहे. एकीकडे भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये टार्गेट करत असतानाच त्यांना सत्तेच्या बाहेर हकलून देण्याच्या प्रतिक्रिया सध्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून येत आहेत. आमच्यामुळे तुम्ही सत्तेमध्ये आहात, अन्यथा तुम्हाला सत्तेत कोणी घेतलं असतं का, असा थेट थेट सवाल भारतीय जनता पार्टीचे नेते शिंदेंना करू लागलेत. शिंदेंचे अनेक नेते, शंभूराज देसाई मंत्री म्हणतायत की 2022 मुळे आम्ही बाहेर निघाल्यामुळे तर भाजपा सत्तेत आली, नाहीतर आतापर्यंत भाजपा विरोधात महाराष्ट्रात बसली असती. तेव्हा भाजपने जास्त काही बोलू नये, आमच्यामुळे तुम्ही सत्तेत आहात, असं थेट थेट आव्हान शिंदेच्या मंत्र्यांनी थेट भाजपला केलंय. त्यामुळे यांचं वितुष्ट एवढं एवढं वाढलंय की सध्या आगामी पुढच्या 2 महिन्यामध्ये 21 डिसेंबरच्या नंतर महाराष्ट्राच्या निवडणुकांचा निकाल लागेल आणि त्याच दिवशी राज्यात खळबळ उडून उडून शिंदेसेना सत्तेच्या बाहेर फेकली जाईल असा दावा देखील केला जात आहे. दुसरीकडे शिंदे सेनेचे 35 ते 40 आमदार भाजप आपल्या गटात घेण्याच्या तयारीमध्ये आहे.
एक बडा नेता भाजपमध्ये येणार असून त्या सगळ्या आमदारांना भाजपा सामावून घेण्यास तयार असल्याचा दावा देखील सध्या केला जातोय. त्या एका मंत्र्याला उपमुख्यमंत्रीपद देऊन एकनाथ शिंदे यांच्याकडचं उपमुख्यमंत्रीपद ताब्यात घेऊन महाराष्ट्राचं लक्ष वेधून सर्वात मोठा राजकीय भूकंप करण्याच्या हालचाली सध्या मुंबईमध्ये चालू आहेत. आणि तो बडा नेता कोण हे आता दुसरं तिसरं सांगायची गरज नाही. शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी सांगितल्याप्रमाणे अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना या दोन्ही डुप्लिकेट सेना आणि राष्ट्रवादी आहेत. यांना कोणत्याही पक्षाचा आधार नाही. दुसऱ्यांकडून चोरलेले पक्ष घेऊन ते मिरवत आहेत. त्यामुळे अशा नेत्यांना पुन्हा जवळ करू नका, असा सणसणीत टोला सुषमा अंधारे यांनी अजित पवारांसह एकनाथ शिंदे यांना लावलाय. ठाकरेंची शिवसेना चोरायची, शिवसेना आपली म्हणायची आणि मिरवायचं हे कुठलं गलिच्छ राजकारण, असं म्हणत त्यांनी शिंदे गटावरती जोरदार हल्लाबोल केलाय. दुसरीकडे अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या निवडणुकीमध्ये महापालिकेमध्ये एकत्र येऊ शकते, मग उद्धव ठाकरे शिंदेना एकत्र येणार का, या प्रश्नाला मात्र त्यांनी जबरदस्त तडाखा लावलाय. कधीही एकनाथ शिंदेना कधीही उद्धव ठाकरे जवळ करणार नाहीत, त्यांना माफ करणार नाहीत. इतरत्र आमदारांना उद्धव ठाकरे प्रवेश देतील, मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला खूप मोठा तप त्रास सहन करावा लागेल, असंही त्यांनी म्हटलंय. दुसरीकडे मित्रांनो, शिंदेचे आमदार म्हणतायत की भारतीय जनता पार्टीने आमचं राजकारण संपवलंय, आम्हाला राजकारणातून उठवलंय, तेव्हा भाजप ही बरोबर नाहीये. भाजपा ज्या प्रकारचं राजकारण करते तेव्हा त्या भाजपला जवळ करू नका, असं देखील म्हटलंय. आम्ही राजकारणातून बाजूला व्हावं का, भारतीय जनता पार्टीला नेमकं काय हवंय, असंही त्यांनी रोखठोक सवाल बीजेपी नेत्यावरती केलाय. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बीजेपी आणि शिंदे सेना या दोघांमध्ये जे युद्ध चाललंय ते बाजूला असतानाच इकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना कमालीची विजय मिळवते. मित्रांनो, नेमका विजय कुठला आहे ते देखील आपण पाहणारच आहोत. महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये झालेल्या मध्यंतरीच्या BST निवडणुकीच्या नंतर जहाज बांधणी या संपूर्णपणे मुंबईसह महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या झालेल्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंनी तेव्हा 21 पैकी 21 जागा जिंकल्या होत्या तो मुंबईत. त्यानंतर मित्रांनो, आता मात्र दिल्लीच्या तख्तावरती रेल कामगार सेना, उद्धव ठाकरेंची रेल कामगार सेना अतिशय प्रचंड विश्वासार्ह संघटना आणि कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडून कामगारांचे सगळीच कामं करणारी, दिल्लीपासून ते खाली कन्याकुमारीपर्यंत सगळ्यांची कामं अगदी उत्कटतेने करणारी संघटना म्हणून शिवसेनेच्या रेल कामगार सेनेला मानलं जातंय. याच रेल कामगार सेनेच्या मध्यवर्ती सेंट्रल पश्चिम रेल्वेमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेने तडाखेबंद विजय मिळवला आहे आणि हा विजय सगळ्या पक्षांना तोंडचं पाणी पळवून ठेवणार आहे, कारण की आपल्या कामाची छबी, ठाकरेंनी दाखवलेला विश्वास आणि ठाकरेंची काम करण्याची पद्धती बघून मित्रांनो, या विजयाकडे सगळ्यांचंच लक्ष वेधलं गेलं होतं. इथे जवळजवळ 19 जागी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा विजय, तर भाजपचं पानिपत झालं असून धुव्वा देखील उडाला आहे. त्यामुळे रेल कामगार सेनेचे अरविंद सावंत असतील किंवा अनिल देसाई असतील किंवा आदित्य ठाकरे यांनी या विजयामध्ये मोलाचा वाटा उचलला असून हा विजय उद्धव ठाकरेंसाठी नवीन बूस्टर डोस येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्यासाठी खूप मोठा ठरू शकतोय, असे सध्या केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये सध्या बोललं जात आहे. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणासाठी खूप महत्त्वाच्या होत्या मित्रांनो. तशाच या निवडणुका एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पराभूत करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी किती मोठी फिल्डिंग टाईट लावली आहे हे देखील सध्या बोललं जात आहे. मुंबईमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 10च्या वर जागा येऊ देणार नाही, असा खणखणीत सवाल उद्धव ठाकरेंच्या नेत्यांनी शिंदेंना केलाय. त्यामुळे आगामी होऊ घातलेल्या मुंबई महापालिकेत शिंदेची सेना 10 वरती राहील की 10च्या वर जाईल हा बघण्याजोगा योग असेल. तर मित्रांनो, आपणास देखील काय वाटतंय, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आपण 10च्या खाली ठेवाल की 10च्या वरती? नक्की खाली एक कमेंट बॉक्समध्ये आपलं आपण व्यक्त व्हा. म्हणजे महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांची शिवसेना सध्या सगळ्यांनाच भारी पडेल का, यामागे आपलं मत काय? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची घडामोड, उद्धव ठाकरेंची दिल्ली दरबारी विजयाची महाल. आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरेंचा आवाज अखेर झाला बुलंद, प्रतिक्रिया द्या.